तो बाहेर कारला कडायक तिथशी वरती, त्याला माहिती तिथं गेलं ते चॉकलेटा देतात, त्याच्यासाठी लगेच बाहेर निघला ना निघाला तिथशी आमची चॉकलेट खाऊन दात ना खराब होतील.
<laughs> त्याला आपण घरात देत नाही ना, त्याच्यासाठी माझं मन झालंय चॉकलेट.
घरात नाही चॉकलेटांचा एरत ना ठेवला आम्ही काहीच त्याला. हम्म ही आवडी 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 गो तिथं बानू दादाला उचलून आपटला, डायरेक्ट उचलून आपटले पायरीवर, त्यांच्या पायरीवर बाबुल बुवानी उसल आपट. तू बघाल ना, तुला पण उचलील ना आपटील लगेच.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता मस्त मी फ्रेश वगैरे झालेली आहे, सर्व आटपलेलं पण आहे, दिवाबत्ती वगैरे करून. आणि आता मी घेतले जरा नाश्ता करायला सकाळ सकाळ. बघा इथं मी घेतले डाळिंब, आम्हाला दोघांना डाळिंब घेतल्यात, बाबूला आणि मला. बाबू पण इथे खाते डाळिंब ना बाबू? बाबूला पण भरपूर आवडतं डाळिंब. आणि मी पण आता खायला सुरुवात केली सकाळ सकाळ आजपासून. तर चला आता मी घेते डाळिंब खाऊन. आता घेते जरा आराम करून, कारण की माझी तब्येत नाही बरोबर, मला नुसता चक्कर सारखा झाले, झोप पण पूर्ण नाही झाल्यासारखी वाटत. तर आता मी घेते जरा आराम करून.
हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज जस्ट झालेलो मी फ्रेश मस्तपैकी आणि निघालो आता जरा खारघरला जायला. सर्वेश, मी आणि रुद्रांश. हां तू पण आहे ना?
मी
तर चालू आहे जरा सर्वेशला थोडं काम आहे, सर्वेशच्या सोबत चालू आहे त्याचं काम करायला. तर येतो जाऊन आता तिथे. आता झालेली आहे आपली मॉर्निंग, निघलोय, नाश्ता वगैरे आता करूया, नाहीतर बघू डायरेक्ट तिथं खारघरला जाऊन तिथंच काहीतरी बरं नाश्ता वगैरे करू. रुद्रांशीसाठी आंघोळ घेतली मिनीच करायला आज पटापट, कारण की टाइमपास होईल म्हणून बरं याला पण नेतो. तवराच टाईम बरं ही फ्री राहील, कारण की योगाचा तिला त्रास देत असतं, म्हणजे काय कामं करून ना देणं काहीच नाही. मग त्याच्यापेक्षा बरं याला आम्हीच घेऊन जातो, गाडीवर न्यायचा गाडीवर आणायचा, राहील तरी तो काय तेवढी आरी नाही करणार. आणि मॅडमची परत एकदा जरा तब्येत झालेली वीक, बघू शकता. <laughs> काय म्हणशील? तिला कालपासून थोडासा जरा चक्कर चक्कर सारखं होतं. तिने जरी रात्री झोपाच्या अगोदर जराशी साखर पण खाल्ली, म्हणजे असं जर चक्कर सारखं झालं जरा गोड गोड खाताना बोलतं, तर थोडी साखर पण खाऊन बघली. बघतो आता येतो तोपर्यंत जर तिला नाही बरा वाटला तर नेतो तिला नाक्यावर मॅडमजवळ, दाखवून येतो जरा काय झालाय, चक्कर सारखा कशामुळे होतं ते. काय बोलतो पिल्ले?
अंकल साखर.
हां, कुठून आणलेली?
हा. मागच्या वेळेस.
नाक्यावरची. तू गेलता बघायला? मग <laughs> सर्वेश नाक्यावरून सामान वगैरे आणतो ना, आता त्यानं साखर आणलेली वाटतं बघली आणि तर म्हणून सांगतं का बोलता अंकलनी साखर आणलेली. तर चला जाऊन येतो आम्ही खारघरवरून. आता धनश्री गेल तिचं काम करायला, जेवण वगैरे बनवायला, तर ती आता करेल कंटिन्यू ब्लॉग आणि मी आल्यानंतर तुम्हाला भेटतो.
तर गाईज बघा आता इथं मी पटापट पेस्ट वगैरे करून घेतल्या आणि इकडं पण ही पण करून ठेवली पेस्ट, नाही तर कोलबी पण मी काढून घेतले. आता यो शिजेपर्यंत मसाला शिजेपर्यंत पटापट घेते मी आता कोलबी साफ करून. आणि मग नंतर एवढा पसारा पडले तुम्ही बघू शकता. तर चला आता मी घेते आटपून. हे भात पण शिजेल दोन तीन मिनिटात, थोडासा कच्चा राहिले नॉर्मल. आणि इकडे भांडी पण घासून सगळे घेतलेले आहेत. तर चला आता दोन मिनिटात होईलच रेडी. तर चला आता बघू किती टाईम लागतोय किती नाही. यांना बाबूला पण जेवण भरवायचं आहे. आता जाऊ लगेच आराम करू. आता दोन तीन मिनिटात होईलच भात रेडी. बघा झाले पूर्ण सुका झाले, फक्त थोडं नॉर्मल आता शिजायचं आहे. मस्त रेडी झालेलं आहे आता. चला आता माझा जेवणाचा पण आटपलेला आहे बरोबर. आणि आता मी घेतले माझा फ्रुटी, फ्रुटी होती घरात तर ती घेतले जरा गोड गोड, कारण की कालपासून चक्करसारखं वाटते, तर बरं काहीतरी जरा गोड गोड पिते. मग माझा होता फ्रीजमध्ये तर तो घेतला आता माझा. आता ही फ्रुटी पिते आणि करते आराम हे येईपर्यंत.
आलेलो आहे जस्ट घरी खारघरवरून, भरपूर टाईम झाला यायला आम्हाला, पण जाऊन काही काम तर ना झाला. आता बघू परत जायला लागतं का काय. तर आता घेतो जेवण मस्त आहे की. आणि रुद्रांशने घेतलेलं की बघा नारियल पाणी प्यायला. काय रे पिल्ल्या, तुम्ही काय खाला?
बर्गर थंडा.
हम्म. हम्म. तर काही टाईम झाला म्हणून गेलतो बर्गर किंगला, याला नेला कारण की मला माहिती होती बारा वाजून गेलतं आणि मला माहिती होतं का याला आता लागेल भूक, तर नेला याला बर्गर खायला तिथं. आता तिथं पण खाले त्यांनी मस्त आहे की बर्गर खाले, फ्राईज पण खाल्या. आणि तरी पण हे बघा इथे येऊन आता नारियल पाणी पण. हा पिल्ल्या, <laughs> आता जेवणार तर काहीच ना मला माहिती आहे, आता नारियल पाणी पिलणार राहाल. चला घेतो आता मी जेवून. धनश्री पण उठले, धनश्री पण जेवाची थांबलेली मला, तिला सांगलेलं मी जेवून घे बरं, पण ही राहिली जेवाची वाट बघत माझी. हे बघा आता घेतो जेवाला. काय बनवले?
अरे वा मस्त कोलबी भात, कोलबी मसाला, जे नाव देऊ ते. हा चला काहीच घेतो आता जेवण मस्त की. मला पण भूक लागले, खाले बाहेर तरी पण भूक लागलेलीच आहे, तर जेवतो आता. चला
गाईज आता आमचा झाला जेवण वगैरे न, बाबूने पण नारळ पाणी पिलेला, मीने पण नारळ पाणी वगैरे पिला. आणि आता यावे आणले आम्हाला काढून मलई. तर आता आम्ही घेतो मलई खाऊन. या खायला.
बाबू बघा बाबू कौशिक घातला तमाशा.
बाबू बघा. हा गोलीजेसाठी
आवरा खाऊन पिऊन आले ना, आता नुसते एक गोलीसाठी हिनी गोलीची खाली दुपारची गाईस, तर ती गोली यायलाच द्यायची होती ना, सांगतं का बोलतं मोठी खा,
रात्रीची गोली तर दुपारी खायला सांगते.
दुपारी खायला सांगतं ना, त्याच्यावर लर घातली आवरी
हा हम्म. आणि एके पोऱ्याने मला बर्गर खायला नाही नेली, मला कोक नाही दिला, फ्राईज नाही दिलं, बर्गर नाही दिलो. आता मी कट्टी आहे त्याच्याशी, कट्टी आहे मी तुझ्याशी, माझ्याशी बोलू नको तू आता, बोलू नको तू. हाय हाय.
पकाला आराणाला घेतो.
हा बोलू नको बोलला ना का तो तसंच करते, प्रेम करते लगेच, प्रेम जीव लावते.
तेच
तर चला आता आम्ही करतो आराम.
दुपार झाली, मला तर आली झोप, काटाला आली, नुसतं बाहेर जाऊन जाऊन आली, नुसते काला भरलो काला मी, तुला माहिती आहे काय काला भरलो मी आली, मी माझं मी बघता होतं.
हो रोजचा रोजचा बाहेर, रोजचा बाहेर आहे तुमचा. हम्म. नाही संध्याकाळी घरात का नाही दुपारी घरात, अख्खा दिवस बाहेर, फक्त दोन टाइम झोपायला आणि जेवायला घरात येतात कधी कधी.
तर चला काही आता आपण झोपूया, दुपारी दुपार झालेली आहे.
हा. का आता जेवायला पण कधी कधी घरी नसतात, ते बनवलेला बी तसाच राहते.
तर काही आता आपण संध्याकाळी भेटूया, आता झालेला जवळ आराम करायचा टाइम, बरोबर बाबू? हा चला.
हा. हॅलो गाईज, गुड इव्हिनिंग. तर आता इव्हिनिंग झालेली आहे, फ्रेश वगैरे मी झाले मस्त आणि सर्व कपडे वगैरे पण सर्व आटपून झालेलं आहे, सुकलेले कपाटात लावून सगळ्यांचे. आणि बाबू बघा आत्ता उठले, अडीच वाजल्यापासून झोपलेला, साडेसहा वाजले तरी काही उठत नव्हता, आता बलान उठवले त्याला न. आता बघा आता आम्ही दोघाही घेतले इकडे संत्री खायला. आता दोघं जण खाताव संत्री ना बाबू. बाबूला पण खूप आवडतं आणि मिनी पण घेतले खायला, कारण की जरा फ्रूट काहीतरी.
मी पण
आणि हे गेले ते जरा सलूनमध्ये, तरी गेले आंघोळ करायला, फ्रेश होतात हे पण.
मी पण
बघू हे पण आले तर यांना पण देऊ तोपर्यंत. डॅडूना द्यायचा का?
हा काय हा
द्यायचा ना ऑरेंज? किती देशील?
दोन चार पाच
दोन दोन चार पाच. ओके चला तर आता आम्ही घेतो
ऑरेंज
ऑरेंज खाऊन.
खाऊन
बोल या खायला,
बोया खायला
तू बोल या खायला सर्वांनी.
या खायला वाणी.
ओके.
Bye bye.
<laughs>
गाईज मस्त की इव्हनिंग म्हणजे काय बोलतात, इव्हनिंगला उठलो आणि फ्रे डायरेक्ट गेलो सलूनमध्ये. दाढी वगैरे करायला जरा कमी वगैरे करायची होती, दाढी पक्कीच वाढलेली, तर दाढी वगैरे कमी करून आलो मस्त की. आणि यावेळी घेतलेल्या काय संत्र्या खायला, संत्र्या खायला घेतलेल्या, त्याच्यानं थोड्याशा संत्र्या खायला दोन तीन. कारण की मी नाही आली तुम्हाला चांगला चहा बंद केले, त्याच्यामुळे बाबूला घेतलेला हिने खायला आणि ती पण स्वतः खात होती, तर मग मी पण घेतलं त्याने खायला. आता महाराज घेतले बॅट आमचे महाराजावी, आता याच्यासोबत खेळतो जरा क्रिकेट. आणि मग नंतर जाता धनश्रीच्या सोबत तंदुरी तापवायला जराक्षी. हा <laughs> त्या दिवशी काय यांना मी नाही आणलेली थर्टी बसला म्हणजे परवाच्या दिवशी यांना तंदुरी आणलेली, यांच्याशी तंदुरी खपलीच ना, ते यावी आता ते ठेवले ठेवले तर बरं राहते मग आता ते.
मी एकच पीस खाल्लेला, बाबूने तरी दोन पीस खाल्लेले.
बाबून किती घालतं?
दोन.
बाबून दोन घाल रुद्रांश, बापरे घे.
मग दोन पीस आणि राईस आणलेला तो तुम्ही मागवलेला राईस, तो राईस पण भरपूर खाल्ला त्यांनी.
हम्म.
त्याचीच खरी पार्टी झाली. मी तर काहीच नाही खाल्ला.
तू तर कवाच काहीच खेच नाही, हिला बाहेर पण न्याला ना तरी कवाच काहीच नाही, नुसतं लगे या नको त्या नको असं नको तसं नको. आली मी ॲक्टिव्हिटीला पण म्हणून मी नेत नाही याच कारणा मुलं गेली ना ते प्राईज पण खायला ना मांग.
आता खायचो पहिले, आता नाही मला खायचं.
मग ते सांगतो मग हल्ली आताच सांगतो मी, म्हणून नेत ना आताच मी. नेलता ना तुला दुपारी, मग खालाच ना तुम्ही. मग आता तंदुरी खावा आपण, खाशील ना? हां.
त्याला कलेजी बनवायची अजून.
<laughs> जेवण त्याला त्याला आता लिव्हर बेटा आणलेला आहे, तो आता मस्त किती बनवील. तो घिवर बनवतोस ना तर तेलावर आता
आता तेलावर बनवते. पहिला छोटा होता तेव्हा घेवर बनवायचं.
मग आता बनवील त्याला मस्तपैकी. मग त्याला बनवता बनवता लगेच घेता लगेच त्या त्याचा झाला का लगे घेता ती तंदुरी. आता आज मी स्मोक देतो तिला तंदुरीला, मी स्मोक देता बघ कशी लागेल. हां काय कसं जे काय जेवा कुठे? <laughs> चला गाईज घेतो आता, याचाही जाईल जेवण बनवायला. आता जरा खेळतो याच्यासोबत, थोडा टाइमपास करतो. आता मग ही जेवण बनवायला गेल्यावर मग येऊ जातं त्याला तिला हैराण करायला, म्हणून याला गुंतवून ठेवलं. त्याच्यासाठीच मी याला आज दुपारी नेला खारघरला. सर्वेश पण होता, बरं चल येऊ मधीन बसल, कारण की तेवढाच टाईम हिला फ्री भेटल, म्हणजे हिची कामं आरामात होतील, म्हणजे हिला काही करायला म्हणजे त्रास द्यायला जाणार ना बरं हो. नाही तर येऊ घरान राहिला, आम्ही कुठे गेलो का तिच्याच मागं टाव टाकली नुसत्या मम्मी मम्मी काही मम्मी चम्मी. चल घे मग तू आता जेवण बनवायला.
हो.
आता मी घेतले जेवण बनवायला बाबूच्यासाठी. बघा इकडं मी कलेजी काढून ठेवले, सर्व पेस्ट वगैरे पण काढून ठेवले. आता पटापट घेते बाबूला कलेजी बनवून. तो तर सांगत होता मी नाही जेवणार, मी नाही जेवणार, पण जेवायला तर त्याला भरवायलाच लागेल, बनवायलाच लागेल. तर आता घेते त्याला कलेजी बनवून. नसती बनवली, तंदुरी वगैरे होती, परत केला नको त्याला शिला पण. आणि उद्यापासून आमचे तर होतील उपवास चालू, तर बरं करून टाकू द्या. आम्ही बाबूला पण काय देणार नाही नॉनव्हेज. तर मग घेतली करायला. आता शिजत ठेवते नाही घेते पसारा आटपून पहिले, कारण की नंतर जास्त एकदम लोड नको. आधीच तब्येत बरोबर नाही, थोडा त्रास होतोय. तर थोडी थोडी आहेत तशीच कामं पटापट पटापट आटपून घेते. तर चला आता इथं कढई गरम होईलच, तर घेते पटकन आता जेवण बनवून. इकडे आता बाबूचं पण होईल रेडी, कधीपासूनच ठेवले स्लो मशीनवर मस्त. आणि इथे हे पण आटपलेलं आहे. तर बाबू बाबूला दिले आता मी ड्रॉइंग करायला.
यस. आणि जेवण कधी मग त्याला?
आले घेते पाच मिनिटात आता शिजलच. हे बघा इथे याची चालले ड्रॉइंग.
कसली भारी ड्रॉइंग करतो बघ पोऱ्या, बघले कुठचा कुठं कलर ना काय, एकदम खतरनाक.
<laughs>
हा ओके का एकदम
छोटा आहे ना,
ओके.
शिकते ना बाबू.
अरे बा मला पण भूक लागली माहिती आहे लवकरच आज, कारण की नाश्ता करत नाही ना हल्ली संध्याकाळी, त्याच्यामुळे मला पण भूक लागते जाम.
मग
बाबा आई काय करू, नाश्ता करू की जेवू आता डायरेक्ट?
आता किती आठ वाजतील.
तेच आहे ना, साऱ्याला जेवायला बसू तर लवकर आज.
हम्म, चालेल
काय म्हणलं
सतरा
एवढं काय पान पाहिलं की म्हणजे आपल्याला काही टिकत ना, काहीच नाही टिकत आपल्याला.
मग. <laughs>
अरे चांद मामा काय यो कोणी पाडला?
तर चला आता यांचं अशीच चालू राहील बडबड वगैरे नाही. ते बाबूचं चाललंय ड्रॉइंग आणि मिनी पण ठेवले तिथं शिजत. आता पाच मिनिटांनी घेते बाबूला पण जेवण भरवायला.
त्याची कलेजी ठेवले ना, झालं ना ते अजून.
स्लो याच्यावर ठेवली ना शिजत, बरं नुसतंच फास्टमध्ये नको, स्लो याच्यावरती मस्त.
एक दिवशी आपल्या लिव्हर बेटा आणि कसं बनव माहिती आहे का, जो आपण तंदुरीला मसाला कसा लिवता म्हणजे तसं तंदुरी मसाला बनवतो, तर त्याला डायरेक्ट आपण आगीवर घुसू, म्हणजे फ्राय नाही करायचे.
हम्म हम्म हां हां चालेल. त्या दिवशी तुम्ही तंदुरीमध्ये खाली नाही का कलेजी खाली ना, मी दिलती तुम्हाला, कशी लागली?
हो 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 पण ती कशी शेवटी तेलावर फ्राय केलेली, पण ही फ्राय नाही करायची आपण, डायरेक्ट भुजाची आगीवर तशी बनवू.
हां, बुजाची. ओके चालेल.
आणू आणीन एक दिवशी इथून आणीन कौशल, तिथं बरेच स्वस्त भेटतात आणि इथं लय महाग देतात.
हम्म.
चिकनचा भाव इथं लावताना काय बोलायचा, दोनशे साठ रुपये किलो ना, तिथं एकशे साठ का एकशे ऐंशी रुपये किलो,
दोनशे साठ. मग शंभर रुपयाचा ऐंशी रुपये किंवा शंभर रुपये फरक पडतो मग.
अजून अर्धा किलो येतील त्या त्या प्राईसला, असा विषय आहे.
याला घेतले आता बाहेर जेवायला. बघा कसा जेवता जेवता मस्त उड्या मारतं.
तुम्हाला
कलेजी बघा बाबूला कशी बनवतो आम्ही. सगळी कलेजीच घे, पेटा ना ना त्याला देत आपण. बघू दे मला पण कसा एक घास.
कलेजी घास देऊ.
डायरेक्ट मला पण अशी म्हणजे अशी कलेजी खायला जाम आवडतं. रशियनची बिलकुल ना पडत गाईज मला. मी रशियनची म्हणजे मला कशी तरी वाटतं खायला. जिरा जिरा टाकून ना.
हा, व्हाईट मिरा, सफेद मिरा, जिरा, अद्रक लसूणची पेस्ट आणि मीठ.
हम्म. हम्म. मस्त. अरे कुठे पळाला रुद्रांश? रुद्रांश,
गेला असेल आता वरती ते.
अरे रुद्रांश.
कधीपासून बसून होता बघा जावा.
बघा आता ह्यो तिथं गेला तो साखर सांची तर वरती तो बाहेर कारला कडाक तिथंशी वरती. त्याला माहिती तिथं गेला ते चॉकलेटा देतात. त्याच्यासाठी लगेच बाहेर निघाला ना निघाला तिथंशी आमची चॉकलेट खाऊन दात ना खराब होतील.
<laughs> त्याला आपण घरात देत नाही ना त्याच्यासाठी.
कारण नाही चॉकलेटांचा एरत ना ठेवला आम्ही काहीच त्याला.
माझं मन झालंय चॉकलेट.
हम्म ही आवडी आहे, आवडी आवडी.
मग पहिले किती चॉकलेट आणि आता बाबू चॉकलेट खायला लागले तर चॉकलेट मला पण नाही खायला भेटत.
पहिले काही असा विषय होता, नाक्यावर गेलो तो वीस रुपयावाला ना असो, म्हणजे पैशांचा काही नव्हता विषय, वीसवाला आण ना तर पन्नासवाला आण, डेअरी मिल्क किटकॅट काहीतरी आणा तुम्ही असा दोन दिवस आड तीन दिवस आड असा, म्हणजे हिला आवडतात म्हणून. पण आता जाऊशी बाबू झाले ना खाता, मी चॉकलेट बंद केल्या, कारण की हिला आणला तर त्याला पण लागतं, तिला दिसल्यावर.
हा, बाबू बी खाते.
मग त्याच्यापेक्षा ती चॉकलेट बंद. मी म्हणली अजिबात चॉकलेट ना फॉकलेट ना बरं, नुकताच घरांचा खा बरं. हे बघा आलाय बघा.
आला हातात काहीतरी आहे.
कुठे गेलता रे? हा ये चल ये इकडे, घास घे.
नाही नाही नाही. तिकडं नको, तिकडं नको, घास घे चल.
अय घास घे लवकर घे तो बघ घास घे.
नाही गेला वाटतं. कुठं होता?
कुठे गेलता तू? हा आम आम तिथं जाऊ नका बाबुल बुवा, तिथं निंगूत तिथं बानू दादाला उचलून आपटला, डायरेक्ट उचलून आपटले पायरीवर,
ना कोणते
त्यांच्या पायरीवर बाबुल बुवानी उसल आपट.
मी बघल बघ
तू बघाल ना तुला पण उचलील ना आपटील लगेच.
ना
जाऊ नको, इथंच थांब. आपले तो आपले पायरीवर नाही येणार, त्यांच्या पायरीवर गेलास तर लगेच तिथं बाबुल बुवा येतं, लगेच उचलील ना आपटील.
कला
मग काला मग तिथं गेल्यावर तिथं ना जायचं, तो सांगते इथं येऊ नको. खाऊ का मी बाबू?
हम्म
हा हे बघ याची अशी भाकर नाहीच का जास्त नाही तर मला एक तर भूक लागली ना
मी एक भाकर घेतले तर तेवढी नाही, पावून भाकर खाता.
बाबू. हे तुझी मी खाली, तुझा खाला मी. हा आता चला याला घेतले जेवायला. याचा झाला का ते आपण तंदुरी करायला जाऊ मग
तंदुरी मी आता सध्या मशनीवरती ठेवले, नंतर आपण गॅसवरती स्मोक देऊ.
स्मोक द्यायला. चालेल. तर गाईज घेतलेले आता जेवायला. बाबूचं जेवण झाला आणि मी घेतला माझा जेवण. तंदुरीला स्मोक द्यायचा होता पण यावेळी तव्यावरच काम फिट केला तंदुरीचा, मग काही ना स्मोक बिक देत राहिलो. हे बघा ना फुल पार्टी. हा बाबू पार्टी फुल थंडा बिंडा आहे बघा भाई. इकडं मस्त तंदुरीचा एक पीस आपल्याला, मुंडी, कांदा, भाकरी, लिंबू. काय बोलशील चिंटू? तो आता थंडा बिन्यान बिजी झालास तू, के जापशील आता. चला धनश्री पण घेतले. धनश्री तर नुसतं वाटतं कलेजी बेटानं तंदुरीच घेतली.
कलेजी आणि तंदुरी
बस आवराच का.
बस.
चला गाईज जेवण करून घेतो, तुम्ही पण या जेवायला. तर काही जेवण वगैरे झालेलं आहे मस्त की, आणि आलो आता आराम करायला. पण आम्हाला जेवल्यानंतर असं काहीतरी लागतं खायला, फ्रूट वगैरे. हे बघा मॅडम कशी एकदम पद्धतशीर महाराणीसारखी,
तिसरा आजचं तिसरं फ्रूट.
हा का बघा कशी एकदम महाराणीसारखी झोपले एकदम ना, पेरूचा आनंद घेतो.
आजारी आहे म्हणून,
<laughs>
आजारी आहे तरी महाराणी काम करून आराम करते.
अजून काय?
आराम नाही करत नुसता, काम करून आराम करते.
बरोबर आहे, मी कुठं बोललो?
त्याला महाराणी नाही बोलत.
<laughs> बघा कसा एक शब्द बोलायचे खोटे की लगेच कसा टिंका टिंका येतो, टिंका. हे बघा आमचा महाराज आलेला आहे बॉल घेऊनच. हे बघा कुठं चालला?
ड्रॉइंग केलं.
ड्रॉइंग काय
हे बघ,
काय बघू मग काय केले ना ड्रॉइंग, मग काय करायचं अजून?
असं नाही करायचं ड्रॉइंग.
मग कशी करायची ड्रॉइंग? ड्रॉइंग कशी करायची?
मी ड्रॉइंग करते, अशी ड्रॉइंग करते मी.
हा, मग कर ना मग. ओके ओके, बघ ना बरोबर केले ना ड्रॉइंग काही बघ मग बरोबर ड्रॉइंग केलेली आहे.
मी ड्रॉइंग करते.
हो घे ना मग, तू कर ना.
मम्मी, ड्रॉइंग नको.
हा चल चालेल चालेल. तर चला गाईज आपण हा ब्लॉग इथेच एंड करूया. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, आपले व्हिडिओज लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye कर,
Bye bye. Bye bye.
तोपर्यंत बाय बाय.